स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट हा गुंडाळण्यात आला का? 2, स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट विशिष्ट पद्धतीने दाखवण्यासाठी कुणाचा दबाव होता का? 3, यामध्ये काही राजकीय हेतू होता का? आणि 4, स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा अंत न दाखवण्यामागे माननीय शरद पवार साहेबांची काही विशेष सूचना होती का? तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मुळात हा प्रश्न असा उपस्थित केला जाईल याची मला अपेक्षा नव्हती, कारण छावा सिनेमा हा सगळ्यांनी पाहावा अशी मी स्वतः आपल्याला विनंतीही केली होती. सिनेमा मी अजून पाहू शकलेलो नाहीये, परंतु सिनेमाला उत्तम प्रतिसाद मिळतो आणि ही आनंदाची गोष्ट आहे, कारण या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो अनेक वर्ष दडवण्यात आला होता, जो अनेक वर्ष बदनामीच्या एका अंधाऱ्या कोठडीत डांबण्यात आला होता, तो उजळून निघालाय आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळतो, ही नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. पण या निमित्तानं सोशल मीडियावर काही ठराविक अंधभक्तांनी स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेच्या एकूण हेतूविषयी अनेक प्रश्न उपस्थित केले आणि व्यक्तिगत जर मला विचाराल तर मी अशा ट्रोलर्सकडे दुर्लक्ष करतो. 40 पैशावाल्या या भक्तांना फारशी मी किंमत देत नाही, परंतु जेव्हा स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेच्या हेतूविषयी प्रश्न उपस्थित केले जातात तेव्हा मला वाटतं की माझ्या संपूर्ण टीमने, जवळपास 200-250 लोकांच्या संपूर्ण टीमने जवळजवळ 2-2.5 वर्ष जी मेहनत केली आहे, या मेहनतीवर ते प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. म्हणजे आमचे कॅमेरामॅन स्वर्गीय निर्मल जानी हे त्यांचं निधन झालं त्याच्या आदल्या रात्रीपर्यंत चित्रीकरण करत होते. आमचे लेखक प्रताप गंगावणे यांची आई जेव्हा ICUमध्ये ॲडमिट होती तेव्हा आई ICUमध्ये ॲडमिट असताना प्रताप गंगावणे सर खाली गाडीमध्ये बसून एपिसोड थांबू नयेत यासाठी सीन लिहित होते. माझ्या वडिलांचं मालिकेच्या दरम्यान निधन झालं, तिसऱ्या दिवशी सगळे विधी आटोपून मी पुन्हा चित्रीकरणासाठी रुजू झालो होतो. आणि एक ना अनेक अशी अनेक उदाहरणं आहेत माझ्या संपूर्ण टीममधली, ज्या प्रत्येकानं आउट ऑफ the way जाऊन या मालिकेसाठी योगदान दिलं. आणि म्हणून जेव्हा या मालिकेच्या हेतूविषयी प्रश्न विचारण्यात येतो तेव्हा या प्रश्नांची उत्तरं देणं गरजेचं असतं, कारण जर तुम्ही उत्तरं दिली नाही तर काही जणांचा गैरसमज होण्याची शक्यता असते की मग जे काही सोशल मीडियावर वाचण्यात येतं, जे काही टीका करण्यात येते, ही खरी होती का? हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. आणि विशेषतः ज्यांनी मालिकेवर भरभरून प्रेम केलं त्यांच्या मनात जर प्रश्न निर्माण होत असेल तर त्यांना हे उत्तर देणं खूप गरजेचं आहे. तर पहिला प्रश्न, आणि याचं खरं उत्तर आहे की होय, स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट ठराविक पद्धतीनं दाखवावा याविषयी माझ्यावर, माझ्या टीमवर दबाव होता. अनेकांना धक्का बसेल की होय, हा दबाव होता, पण हा दबाव नेमका कसला होता? तर आपण एक समजून घेतलं पाहिजे की हा दबाव होता माध्यमाचा. म्हणजे मालिका ही दूरचित्रवाणी माध्यमावर होती. म्हणजे जसं आपण OTT platform म्हणतो, TV serial म्हणतो आणि चित्रपट म्हणतो, ही तीन माध्यमं वेगवेगळी आहेत. नाटक हे एक वेगळं माध्यम आणि त्यामुळे हे जर माध्यम वेगळं असेल तर आपण कोणत्या माध्यमावर सादरीकरण करतोय त्या माध्यमाचा निश्चितच दबाव होता. कारण याची जर रेग्युलेटरी बॉडी जर आपण बघितली तर या रेग्युलेटरी बॉडीकडून तुम्हाला याचे डिटेल्स सुद्धा मिळतील. आणि याचे डिटेल्स जर तुम्हाला बघायचे असतील तर टेलिव्हिजनला स्टँडर्ड्स अँड प्रोसिजर, ज्याला आम्ही S&P म्हणतो, त्या S&Pचा नक्कीच काही गाईडलाईन्स आहेत आणि त्या गाईडलाईन्सनुसार तुम्हाला मालिका ही दाखवावी लागते. या मालिकेमध्ये हिंसाचार असेल, या मालिकेमध्ये रक्त किती प्रमाणात दाखवायचं, या मालिकेमध्ये ऑब्सिनिटी येऊ नये, या सगळ्या गाईडलाईन्स असतात. आणि त्यामध्ये Ministry of Information and Broadcasting असते, त्यानंतर टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी असते आणि Broadcasting Content Complaints Council BCCC या सगळ्या गोष्टी असतात. केबल टेलिव्हिजन नेटवर्क ॲक्ट जो 1995 मध्ये पारित करण्यात आलेला, यानुसार या सगळ्या गाईडलाईन्स असतात. OTT प्लॅटफॉर्मच्या गाईडलाईन्स अजून नवीन येतात, त्यामुळे टेलिव्हिजनवर तुम्हाला जी हिंसा दाखवता येत नाही तुम्ही OTT प्लॅटफॉर्मवरती नक्कीच दाखवू शकता. आणि चित्रपटांमध्ये Central Board of Film Certification म्हणजे CBFCच्या माध्यमातून हे गाईड केलं जातं आणि सिनेमॅटोग्राफ ॲक्ट जो 1952 आहे त्यानुसार हे केलं जातं. आता मालिकेमध्ये नक्कीच S&Pच्या या मर्यादा होत्या, त्यामुळे रक्त किती दाखवायचं, हिंसाचार किती दाखवायचा, या सगळ्याला काही मर्यादा होत्या. त्यामुळं हा दबाव माध्यमांचा पहिला होता. दुसरा होता तो म्हणजे नैतिक दबाव. मला आठवतं, राजा शिवछत्रपती मालिका जेव्हा मी करत होतो तेव्हा एक फार मोठे अधिकारी मला भेटायला आले होते आणि त्यांच्या पत्नीने मला एक प्रसंग सांगितला होता की मिर्झा राजा जयसिंगाच्या छावणीत छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा मान खाली घालून तहाच्या वेळी उभे राहत होते, तो एपिसोड मला वाटतं राजा शिवछत्रपती मालिकेचा जवळपास एक 3-4 एपिसोड्स हा तहाचा प्रसंग चालला होता. आणि त्या भगिनीने मला सांगितलं होतं की ते 3-4 दिवस तो एपिसोड बघताना ते अधिकारी जेवत नव्हते, जेवलेच नाही, ते इतके अस्वस्थ झाले होते. तेव्हा हा इम्पॅक्ट तुम्हाला कायम लक्षात ठेवावा लागतो. टेलिव्हिजन करत असताना 2+ मार्केट समजलं जातं, म्हणजे 2 वर्ष वयाच्या वरच्या मुलापासून या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात आणि त्यामुळे त्यांच्यावर या सगळ्या दृश्यांचा काय परिणाम होईल याची एक नैतिक जबाबदारी नकळत चॅनलवर, निर्मात्यांवर ही संपूर्णपणे असते. इतकंच कशाला, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेमध्ये जिथे छत्रपती संभाजी महाराज संगमेश्वरच्या लढाईत पकडले गेले, त्यानंतर धाय मोकळून रडणाऱ्या एका लहानग्याचा, सातारा जिल्ह्यातल्या एका लहानग्याचा व्हिडिओ हा तुम्ही सोशल मीडियावर पाहिला असेल.
त्यामुळे या सगळ्या चिमुकल्यांच्या मनावर काय परिणाम होणार आहे? या महिला बघणार आहेत, लहान मुलं बघणार आहेत आणि त्यामुळं छत्रपती संभाजी महाराजांवर झालेले अत्याचार हे किती दाखवायचे हा एक फार महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत होता. आणि मला वाटतं ही आमची नैतिकता होती की छत्रपती संभाजी महाराजांवरचे हे अत्याचार हे दाखवू नयेत किंवा हे अत्याचार सिम्बॉलिक पद्धतीने दाखवावेत किंवा ते वर्णनातून इतर ठिकाणी यावेत. म्हणजे तापलेल्या सळया घेऊन येताना तुम्हाला नक्कीच मालिकेत हे बघायला मिळालं, जमिनीवर पडणारे रक्ताचे थेंब आपल्याला पाहायला मिळाले. परंतु जेव्हा मालिका ही घराघरात पाहिली जाते, टेलिव्हिजन समोर बसून पाहिली जाते, तेव्हा हे 40 दिवस जे अनन्वित अत्याचार झाले या मालिकेविषयी किंवा या शेवटाविषयी प्रश्न विचारणाऱ्यांना आपल्या आईला, बहिणीला एकदा हा प्रश्न विचारावा की जर हे अत्याचार रोज टेलिव्हिजनवर पाहिले असते तर तुम्हाला आवडलं असतं का? तुम्हाला ते पाहावंसं वाटलं असतं का? हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे या मालिकेच्या शेवटाविषयी जे कोणी प्रश्न विचारतात त्यांच्या मानसिकतेविषयी, या विकृत मानसिकतेविषयी खरोखर चीड, संताप आल्याशिवाय राहत नाही की तुम्हाला काय पाहायचं होतं? छत्रपती संभाजी महाराजांवर कसे अनन्वित अत्याचार त्या क्रूर औरंग्याने केले हे तुम्हाला पाहायचं होतं? कशासाठी पाहायचं होतं? हा आनंद मिळणार होता तुम्हाला? चित्रपटामध्ये, नाटकामध्ये हे जे काही जेव्हा दाखवायची वेळ येते तेव्हा ते वेगळा प्रकार असतो, कारण ते तुम्ही ठरवून गेलेला असतात. मला नाटक बघायला जायचंय, मला चित्रपट बघायला जायचंय, त्या एन्व्हायरमेंटमध्ये तेवढ्यापुरतं ते असतं. शंभूराजे नाटक असेल, शिवपुत्र संभाजी महानाट्य असेल, यामध्ये हा शेवटचा जो छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा प्रसंग आहे हा त्या माध्यमाच्या गरजेनुसार हा पूर्ण दाखवला जातो. शिवपुत्र संभाजी ज्यांना कुणाला आक्षेप असेल की मालिकेमध्ये हा शेवट दाखवला नाही, माझी त्यांना विनंती आवर्जून शिवपुत्र संभाजी हे महानाट्य पाहायला या. हे महानाट्य पाहिलं तर तुम्ही कधीच छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवण्याच्या हेतूविषयी तुम्ही प्रश्न उपस्थित करणार नाही. एक कलाकार म्हणून, एक शंभूभक्त म्हणून माझी स्वतःची कायम एक भूमिका राहिलेली आहे. म्हणजे तुम्ही सोशल मीडियावर शिवपुत्र संभाजी या महानाट्यातला अवघ्या 2 मिनिटांमध्ये
हेलो, मैं यंग मास्टर बोल रहा हूँ।
प्रिय यात्रियों,
नंतरच्या प्रसंगाचे कपडे बदलून पूर्ण छत्रपती संभाजी महाराजांचा भरजरी पोशाख करून घोड्यावर एंट्री घेतानाचा व्हिडिओ अनेकांनी पाहिला. याचं नेमकं कारण काय? म्हणजे शंभूराजे नाटकाच्या वेळी सुद्धा तीच भूमिका होती, शिवपुत्र संभाजी महानाट्याच्या वेळी सुद्धा तीच भूमिका आहे. माझी ही भावना आहे की जेव्हा प्रेक्षक शिवपुत्र संभाजी हे महानाट्य अनुभवून जात असतात तेव्हा जाताना त्यांनी माझ्या धाकल्या धन्यांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा तोच राजबिंडा अवतार बघावा, तेच राजबिंड रूप मनात साठवावं.
त्या स्वराज्याच्या छाव्याचंच रूप त्यांनी मनात ठेवून जावं ही भावना असते. आणि म्हणून बलिदानाचा प्रसंग हा पूर्ण जवळपास 20-22 मिनिटांचा प्रसंग महानाट्यात झाल्यानंतर अवघ्या 2 मिनिटांमध्ये पूर्ण पुन्हा भरजरी पोशाख करून घोड्यावरून शंभूराजे पुन्हा प्रेक्षागृहात अवतरतात, जेणेकरून येणाऱ्या लहानग्यांना छत्रपती संभाजी महाराजांची जी स्मृती आहे, जी आठवण आहे, ती त्याच राजबिंड्या रूपात राहावी. जर ही मानसिकता असेल, जर ही भावना असेल, तर त्यानंतरही हेतूवर जर कोणी प्रश्न उपस्थित करत असतील तर मला त्यांच्या मानसिकतेची कीव करावीशी वाटते. चौथा महत्त्वाचा प्रश्न, यामध्ये राजकीय दबाव होता का? तर 2017 पासून मी राजकीयदृष्ट्या अलूफ होतो. मी शिवसेनेत सुद्धा पूर्णपणे निष्क्रिय होतो, कारण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा आत्तापर्यंत आलाच नव्हता. हा कोणीही योग्य इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला नव्हता. हा पहिल्यांदा प्रयत्न होत होता आणि त्यामुळे यामध्ये कोणतंही कॉम्प्रोमाइज नको या भावनेतून मी राजकीयदृष्ट्या अलूफ होतो. मालिका 2017मध्ये सुरू झाली, ती 2020मध्ये संपली. 2019ला मी निवडणूक लढवली. परंतु शेवटचा जो प्रश्न येतो तो म्हणजे माननीय शरद पवार साहेबांनी हा शेवट असा दाखवावा असं सांगितलं होतं का? याच्यावरचं अगदी प्रामाणिक उत्तर आहे, माननीय पवार साहेबांनी कधीही शब्दानही अमुक प्रसंग दाखवा, अमुक प्रसंग दाखवू नका असं सांगितलेलं नव्हतं. किंबहुना पवार साहेबांनी त्यावेळी मालिका पाहिलीच नव्हती. पवार साहेबांनी पहिल्यांदा मालिका पाहिली ती कोविडच्या काळामध्ये, जेव्हा मालिकेचं पुन्हा प्रक्षेपण झालं त्यावेळी शरद पवार साहेबांनी पहिल्यांदा स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका संपूर्ण पाहिली. त्यामुळे यामध्ये शरद पवार साहेबांचा हात होता आणि म्हणून कोणाला तरी खुश करण्यासाठी मालिकेचा हा शेवट दाखवणार हा धादांत खोटा प्रचार आहे. आणि असा प्रचार करणाऱ्यांनी फक्त एकदा सांगावं की आपण छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास समोर आणण्यासाठी खरोखर काय योगदान दिलं. जेव्हा तुम्ही असे प्रश्न एखाद्याच्या इंटिग्रिटीविषयी, एखाद्याच्या हेतूविषयी उपस्थित करता, तेव्हा मला असं वाटतं की स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेवर अतोनात प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांचा तो अपमान आहे. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेला सर्वोच्च प्राधान्य देऊन योगदान देणाऱ्या माझ्या प्रत्येक टीम मेंबरचा तो अपमान आहे. आणि माझी आपल्याला विनंती आहे की केवळ राजकीय कुठल्याही द्वेषापोटी आणि इतर कोणत्याही आकसापोटी आपण अशा पद्धतीनं कोणाच्या योगदानाचा हा अवमान करू नये अशी माझी विनंती आहे. त्यामुळे आता तुमचे सगळे प्रश्न स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या शेवटाच्या संदर्भात हे स्पष्ट स्वच्छ तुमच्या समोर आले असतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या प्रवासाविषयी एक पुस्तक हे मी सध्या लिहितोय, ते पुस्तक लवकरच तुमच्या भेटीला येईल. त्यामुळे संपूर्ण मालिकेविषयी सुद्धा तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते सुद्धा दूर होतील. तूर्तास एवढंच.